तर आता आपल्यासोबत पुष्कर, मीरा, दत्तू, पूर्वी आहे आणि खूप मज्जा इथे सुरू आहे आणि अ, माहोल तर झालेला आहे. सगळेच जण इतके छान रंगलेले आहेत आणि कसा आहे उत्साह होळीचा?
हे बघ, उत्साहच उत्साह, धमाल.
एकदम धमाल. Happy Holi, happy Holi.
Happy Holi to you. आणि पुष्कर, लहानपणीची होळी आठवते का?
हो, अर्थात अर्थात सर. हॅपी होली सर. कशा आहात?
होळीच्या शुभेच्छा.
Happy Holi, thank you sir.
Sir please please please. आपल्यासोबत अभिजित सर सुद्धा जोडले गेलेले आहेत आणि अभिजित सर, कसा उत्साह?
तुलाच माझ्यापेक्षा जास्त उत्साह आहे. <laughs> नाही नाही, दरवर्षी आम्ही रंगकर्मींची होळी करतो आणि हे ताकदीचे सगळे कलाकार, सगळी इंडस्ट्री, म्हणजे मी नेहमी सांगतो की हे निमंत्रण निमित्त मात्र आहे, आम्हाला फक्त व्हेन्यू कळवावा लागतो. अख्खी मराठी चित्रपट अ, सृष्टी असेल, कलाक्षेत्रातली लोकं असतील, ही सगळी आनंदाने इथे येतात. अवॉर्ड फंक्शनला तुम्हाला अवॉर्ड मिळेल न मिळेल, कॉम्पिटिशन असते, पण हे जे स्नेह संमेलन असतं ते रंगकर्मी आम्ही गेले अनेक वर्ष करतो आणि हे ऑर्गनाईज करायला आम्हाला प्रचंड आनंद होतो.
आणि अ, आता आम्हाला नवीन काय बघायला मिळालं? इतके चांगले चांगले सुपरहिट सिनेमे तुम्ही दिल्यानंतर आ- आगामी काय नवीन बघायला मिळणार?
अ, पुढच्या जेव्हा रंगकर्मीच्या धुलिवंदनाला तू असशील तेव्हा खूप अवॉर्ड घेऊन मी तुझ्यासमोर उभा असेन.
कॉंग्रॅच्युलेशन. तर अ, आम्हाला जाणून घ्यायचंय तुमची सगळ्यांची लहानपणीची होळी कशी?
खूप धमाल यार. आम्ही ना मग ब- ते वॉटर बलून्स फोडायचो एकमेकांवर आणि ते- त्याची मजा होती. सो आज पण आता मी ते क- शोधणार आहे की कुठे वॉटर बलून्स मिळाले तर मी माझ्या मित्रांवर हो हो धपाधप फोडणार आहे मी आता.
हो, येस येस. आमची एक्स्ट्रीम होती चाळीतली होळी. आम्ही डायरेक्ट चिखलात, ती चिखलातली होळी म्हणजे फारच मजा यायची आणि फार मिस करतोय.
ती तर भारी.
म्हणजे आता इथल्यानंतर मी तिकडेच जाणार आहे, ती मजा.
अरे वा.
माझ्यासाठी तो होळीत अ, मला पाहिजे की गरम गरम पकोडे, भजिया, <laughs> मग चहा, मग आणि अ, त्याच्यानंतर थंडाई. म्हणजे हे सगळं नसलं आणि मग रेन शॉवर, म्हणजे त्याच्यात जे फील आहे ना ते कुठंच नाही. आणि मग रंग उडवा, रंग लावा एक दुसऱ्यांना आणि मग चार पर्यंत असं खायचं, रंग लावायचं, डान्स करायचं, it's fun. म्हणजे असा दिवस म्हणजे एकच वेळा येतो वर्षातून, खूप कमी आहे असं वाटतं मला.
मीरा, डान्स विन्स आम्हाला बघायला मिळणार आहे की नाही?
अ, ते माहिती नाही, पण माझी सगळ्यात मेमोरेबल होळी म्हणजे मी अ, होळी खेळता खेळता सीवेजमध्ये पडलेले लहान असताना आणि सीवेज म्हणजे मी सगळंच माझ्या अंगावर होतं <chuckles> आणि अ, मग कोणीतरी मला काढलं त्या सीवेजमधनं आणि नंतर मग मी खरं म्हणजे तशी होळी माझी झालेली आणि ती मला सगळ्यात मेमोरेबल होळी आहे.
तर आपल्यासोबत हे यूथ जोडलं गेलं होतं आणि खूप साऱ्या धमाल गप्पा आपण केलेल्या आहेत. Thank you.